सर्व ग्रा सर्व ग्रामस्थांना नमस्कार. आपल्याला माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अ, शिबिर अ, आपल्या इथे संदेरीमध्ये अशा दुर्गम भागामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. अ, बे- बरेच गेलीच वर्ष आपले अनेक तहसीलदार अ, साहेब येऊन गेले, परंतु आपले हे नवीनच तहसीलदार साहेब आहेत सचिन खाडे साहेब, अ, यांच्या आल्यानंतर ह्या बऱ्याचशा शिबिर आपल्याला ह्या अ, आपल्या पूर्ण तालुक्यात होत आहेत. जसे की खामगाव, पाष्टी, अ, अशा पूर्ण निगडी, अ, संदेरी. संदेरी आपला हा म्हणजे आंबेत खाडीपट्टा हा पूर्ण आपला दुर्गम म्हणजे एकदम अगदी तालुक्यापासून शेवटचा असा आपला हा विभाग आहे. आणि ह्या ह्या जी शिबिर आहे ह्याच्यामध्ये कृषी विभाग, महिला बालकल्याण विभाग, पंचायत समिती, मग यामध्ये महसूलचे सर्व कर्मचारी, ह्या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला ह्या सर्व शिबिर मिळत आहेत. मग त्यामध्ये मंडळ अधिकारी असो, तलाठी असो, अ, ग्रामसेवक असो, सरपंच असो, अंगणवाडी सेविका असो, अशा सर्वच महसुली जे आपले अ, आहेत तालुक्याचे, त्यांच्या मदतीने आपल्याला ह्या सर्व शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि खूपच छान रित्या साहेब आपण हे अ, केलेलं आहे आणि लोकांचा उत्साह सुद्धा अशा प्रकारचा आलेला आहे. आणि अशाच प्रकारची अजून माहिती आपण आपल्या ग्रामस्थांना द्यायची आहे आणि पुढे अजून आपल्या अशाच प्रकारचे शिबिर राबवत राहू आपण. त्यामध्ये महत्वाची जी योजना होती आज शिबिरमध्ये ॲग्रीस्टॅक कार्ड, रेशन कार्डमध्ये संबंधित सर्व कामं, मग त्यामध्ये नवीन रेशन कार्ड असो, नाव समाविष्ट नाव समाविष्ट करणं असो, अशा अ, नाव कमी करणं असो, रेशन धान्यासाठी नवीन ऑनलाईन अपडेट करणं असो, आधार कार्ड अपडेट असो, अ, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, अशा ॲग्रीस्टॅक कार्डचं झालंच. हे अशा प्रकारच्या सर्व सुविधा आपल्याला एकदम एका छताखाली एक ठिकाणी पूर्ण शासनाच्या टीमच्या वतीने आपल्याला हे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे स- सरांचं आणि सर्वच कर्मचाऱ्यांचं, यामध्ये सी एस सी सेंटर जे प्रायव्हेट आहेत, काही शासकीय आहेत, ह्यांचं खूप मोठं ह्यांचं सुद्धा लाभ अ, योगदान लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे कृषी सहाय्यक सुद्धा आहेत, अ, ह्या सर्वांचं योगदान बरंच कारकून आपल्याला लिहिणारे बॉन्ड रायटर आहेत, ह्या सर्वांचं खूप छानरित्या अ, अ, सहकार्य झाल्यामुळे खूप खूप धन्यवाद. तर अशाच प्रकारचे अ, शिबिर वेळोवेळी माहिती आपण अ, ग्रामस्थांना सुविधा द्यावी अशी विनंती. यामध्ये शासनाचं विशेष करून आपल्या ह्या सर्व विविध योजना, म- महाराष्ट्र सरकार असो, भारत सरकार असो, त्याच्या माध्यमातून आपल्या ह्या विविध ज्या योजना आहेत शा- शासनाकडून अ, ला उपलब्ध केलेल्या आहेत, तर शासनाचे सुद्धा खूप खूप धन्यवाद की आपण अशा योजना नवीन नवीन आणत आहात, आणलेल्या आहेत, त्या अशाच आणत राहाव्या. धन्यवाद.